आमचे मिलिंद साटम आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनीनो आणि क्वचितच आमच्या देवगडमध्ये येणारे आमचे पत्रकार मित्र, मी सर्वात प्रथम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आमच्या मिलिंद साटमजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी आपल्या मनापासून आपलं स्वागत करतो. आजपासून मिलिंदजींना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगेन, आजपासून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आपल्याला आपलं भविष्य घडवण्याची आणि आपल्याला ताकद देण्याची ही इकडचा स्थानिक आमदार म्हणून, पालकमंत्री म्हणून माझी असेल असा विश्वास आपल्याला आजच्या दिवशी मी आपल्याला देतो. खरं म्हटलं तर आजचा हा प्रवेश हा खऱ्या अर्थाने आमच्या देवगडच्या भारतीय जनता पक्षाला किंबहुना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाला 10 हत्तीचं बळ देणारच आहे. आमचे मिलिंद साटमजींना आम्ही आतापर्यंत ते त्यांच्या पक्षामध्ये प्रामाणिक पद्धतीने काम करत होते, योगदान देत होते, निष्ठेने काम करत होते. असंख्य वेळी जेव्हा आम्ही स्थानिक निवडणुका एक दुसऱ्याच्या विरोधात लढवायचो तेव्हा त्यांच्या ताकदीचा अनुभव आणि जनसंपर्काचा अनुभव मी इकडला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून वेळोवेळी घेतलेला आहे. मला आठवतं जेव्हा देवगड तालुक्यामध्ये मी यायचो आणि यांच्याकडे ती एक पिवळी गाडी होती, ती कुठेतरी उभी असताना मला दिसते म्हणजे मिलिंद साटम आलेत वाटते इथे, म्हणून आम्ही ते गाडी जाण्याची वाट पाहायचो आणि मग तिथे परत जोडणी करायची. म्हणून हाडामासाचा कार्यकर्ता. आणि आज आम्हाला खऱ्या अर्थाने हिरा मिळालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. पण मी वाट पाहत होतो, आमच्या अमितच्या व्हॉट्सअप स्टेटसवर ह्या सगळ्यांचे फोटो पाहायचो, तेव्हा विचार मनात यायचं की हे साटम कधी एकत्र येणार, बाहेर फिरायला एकत्र जातात पण पक्षात एकत्र येत नाही. हा? संदीप आमचा वेळोवेळी गाडीत बसून मिलिंद साटमजींचा फार कौतुक करायचा. वेळा बाबा संदीप कौतुक पर्यंत ठीक आहे, पण पुढे काय? नाही नाही साहेब, ते नाही ऐकणार, ते त्या पक्षात ते बरोबर काम करतात. पण कदाचित मला या जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायचं होतं आणि मिलिंदजींना माझ्याबरोबरच काम करायची आणि म्हणून ते मला वाटतं वेळ आलेला होता, वेळ आली होती आणि म्हणून मला निश्चित पद्धतीने बरं वाटलं. कारण काय लक्षात घ्या, खूप लोक आता आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येण्यामध्ये इच्छुक आहे. लांब रांग फार मोठी आहे. म्हणजे आता नेमकं माझ्या मनामध्ये कधी कधी प्रश्न पडतो, जेवढे लोक यायची इच्छा प्रयत्न करतायत ते बाबा समोर कोण राहणार आहे का, ही चिंता आता वाटायला लागलेली आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मलाच आश्चर्य वाटेल की विरोधात कुठला फॉर्म भरला तर कदाचित त्यांना मुंबईवरून कोण मिळालं तर, पण बाबा उबाठाला आणि त्या लोकांना इथे तर कोण भेटणार नाही. अशी परिस्थिती आता आपल्या जिल्ह्याची होत चाललेली आहे. कारण का आता जिल्ह्याच्या मतदारांना, जिल्ह्याच्या जनतेला किंवा अन्य पक्षांच्या मिलिंदजींसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना, ज्यांनी आपल्या पक्षामध्ये ज्या त्या पक्षामध्ये ते होते त्यांनी अतिशय प्रामाणिक काम केलं, पक्षाला बळ दिलं, पण ह्याची किंमत कधीच त्या पक्षाने केली नाही असं मला प्रामाणिक मत आहे. प्रामाणिक आम्ही नेहमी बोलायचो की बाबा मिलिंदजी आहेत, अन्य दोन तिघे चांगले आहेत, त्यांना टप्प्याटप्प्याने घेणार आहे, संपर्कात आहेत ते. पण मी त्यांना नेहमी बोलायचो, अरे बाबा हे चांगले कार्यकर्ते आहेत, चांगले तिकडचे नेते आहेत, त्या पक्षाला ताकद देत आहेत, आम्हाला दमवत आहेत, हे चांगले आहेत हे ना, त्या पक्षाला पण कधी त्यांची किंमत कळली ना असा मताचा मी आहे. पण मला एक बरं वाटतं की आज त्यांनी सन्मान्य राणे साहेबांवर, सन्मान्य चव्हाण साहेबांवर, सन्मान्य आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवला आणि आज आमच्या एक कडवट हिंदुत्ववादी पक्षामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून काम करायला आलेले आहे. असंख्य जुने शिवसैनिक आहेत, मी माजी म्हणणार नाही, जुने शिवसैनिक आहेत, कडवट हिंदुत्ववादी आज या व्यासपीठावर माझ्या बरोबर आहे. ज्यांनी बाळासाहेबांचा काळ तेव्हा पाहिलेला, राणे साहेबांबरोबर ज्यांनी काम केलेलं, आज ते खऱ्या अर्थाने स्वघरी आले आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून एक कडवट हिंदुत्ववादी पक्ष म्हणून आज आमचा भारतीय जनता पक्ष काम करतोय आणि आज या जिल्ह्याच्या विकासामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्ही ताकदीने काम करतो. आणि मी तर पालकमंत्री आहे, मी आताच कुडाळच्या सभेमध्ये बोलून आलेलो आहे की आता ह्या निधी वाटपामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या शिवाय इथे कोणाला पैसेच भेटणार नाही, निधीच भेटणार नाही, तिथे राहून काय उपयोग. जेव्हा जे जे कोण आमचे विरोधातले कोण काही उबाठा विबाटाशी कोण मोजके काहीतरी हाताच्या बोटावर राहिले असतील, तुम्ही पण विचार करा. जेव्हा तुम्हाला अगर तुम्ही गावाचे सरपंच असाल, तुम्हाला काही निधी कुठून मिळणार नाही, मी काय मिळवून देणार नाही. पहिला पक्ष ह्या 3 तालुक्यामध्ये आपली चालायची, आता पूर्ण जिल्ह्यामध्ये चालतंय आपली. आणि सगळे तिजोरीच्या चाव्याच माझ्या खिशात आहे, तुम्हाला निधी देणार कोण तिकडे? म्हणून गपचूप संपर्क करा, मिलिंदजींना संपर्क करा, आमच्या अमितला संपर्क करा आणि तारीख घ्या आमची, देऊ आम्ही, पण चांगले असतील तरच, नाही तर उगाच आमच्या संदीपला त्रास होईल.
म्हणून मी मिलिंदजींना मनापासून मी तुमचं स्वागत करतो. खरं म्हटलं तर माझा आग्रह होता की त्यांनी अगोदर यावं, पण ते खऱ्या अर्थाने आजारी होते. ते बोलले, साहेब मला जरा आराम करायचा आहे, मला थोडा धावपळीमध्ये मला थोडा त्रास होतो, म्हणून मी आराम करतो आणि मग बरं वाटलं तर मी तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीचा संदेश त्यांनी दिला. मी त्यांना प्रयत्न करत होतो की बाबा तुम्ही या, लवकर या, पण तेव्हा त्यांच्या मनाची तयारी झाली नव्हती. मी त्यांच्या मनापासून मी त्यांचे आभार मानेन. एक दर्जाचा कार्यकर्ता आज, दर्जाचा सहकारी आज आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहे. मिलिंदजी, तुमचाच नाही पण तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा मान सन्मान आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये केला जाईल असा शब्द तुम्हाला मी आज देत आहे.